लोकसभा रणसंग्राम दोन हजार एकोणीसच्या अनुषंगाने आमच्या चायपे चर्चा या विशेष कार्यक्रमात नागोठणे राष्ट्रवादी congress युवक अध्यक्ष दिनेश घाग यांच्यासोबत विशेष चर्चा केली आहे आमचे मुंबईचे वरिष्ठ प्रतिनिधी राज वैशंपायन यांनी. पाहुयात आमची विशेष मुलाखत.
लोकसभा रणसंग्राम दोन हजार एकोणीस मध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. चाय पे चर्चा या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत राष्ट्रवादी congress पार्टीचे नागोठणे शहराध्यक्ष युवक दिनेश घाग यांच्यासोबत. घागजी, आपलं स्वागत आहे आमच्या विशेष चर्चेमध्ये. बत्तीस रायगड लोकसभेमधून सुनील तटकरे उमेदवारी लढवत आहेत. तटकरेंवरती अनेक भ्रष्टाचाराचे आरोप झाले. या संपूर्ण परिस्थितीकडे आपण कसं पाहताय?
कसं आहे, राजकारणामध्ये गेली तीस वर्षे तटकरे साहेब आहेत.
चहा घेऊ शकता आपण.
तीस वर्षाच्या कालखंडामध्ये तटकरे साहेबांनी जिल्हा परिषद सदस्य, नंतर अध्यक्ष झाले, त्याच्यानंतर साहेब आमदार झाले. आमदार झाल्यानंतर साहेब वेगवेगळ्या पदावरती, मंत्रिपदावरती साहेब विराजमान झाल्यानंतर जलसंपदा खाता त्यांच्याकडे आलं, अर्थमंत्रीपद त्यांच्याकडे आले, अन्न नागरी पुरवठा मंत्रीपद आलं, रायगड सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ते पालकमंत्री झाले. या सर्व पदावरती काम करत असताना त्यांनी सातत्याने जनतेशी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न केला. सामान्य जनतेसोबत त्यांची नाळ जुळलेली आहे. सर्वसामान्य जनतेचा विकास करणं हाच तटकरे साहेबांनी प्राधान्य प्र प्रत्येक वेळेला तटकरे साहेबांनी सामान्य जनतेचा विकास कशा पद्धतीने होईल हेच प्राधान्य डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जनतेचा विकास केलेला आहे, या मतदारसंघाचा विकास केलेला आहे.
विकासाला प्राधान्य तटकरे साहेबांनी दिलं, आम्ही हे मान्य करतो. मात्र जनतेचा विकास करता करता स्वतःचा पण विकास केला आहे हे आपण नाकारू शकत नाही.
कसं आहे, आता एवढ्या मोठ्या पदावरती काम करत असताना त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप होणे हे विरोधकांना ते क्रम प्राप्त आहे, परंतु आम्ही त्या झालेल्या आरोपांना कोणत्याही प्रकारे महत्त्व देत नाही. या ठिकाणी
तुमच्या विरोधकांकडून नेहमी दावा केला जातो की निष्कलंक खासदार, आमचे निष्कलंक खासदार, याकडे आपण कसं पाहता? निष्क्रिय खासदार की निष्कलंक खासदार?
कसं आहे, प्रत्येक त्यांच्या कार्यकर्त्यांना आपले खासदार निष्कळंक आहेत असं त्यांना जसं वाटत असेल तर आमचे तटकरे साहेबसुद्धा निष्कळंक आहेत. जरी त्यांच्यावरती आरोप केले असले तरीसुद्धा आम्हाला कार्यकर्ता जो आता होणारा जो खासदार आहे हा निष्कळंकपेक्षा सक्रिय का सक्रिय खासदार, लोकांचे प्रश्न सोडवणारा खासदार किंवा या रायगड मतदारसंघामध्ये प्रामुख्याने एखादा नवीन कारखाना कसा आणता येईल, लो बेरोजगारांना नोकरी कशी देता येईल, एखादा चांगला प्रकल्प या ठिकाणी कसा राबवता येईल, असाच खासदार म्हणजे जनतेची सातत्याने सेवा करणारा खासदार आमच्या इथल्या असल्या जनतेला पाहिजे. आणि ते म्हणजे आमचे सुनील तटकरे साहेब यांच्यासारखाच खासदार असावा या ठिकाणी आपल्याला ठामपणे मी सांगतो.
गीते साहेबांनी मागचं निवडणूक लढवायच्या वेळेस जनतेला विविध आश्वासनं दिली होती. त्याच्यामध्ये नोकरीचं आश्वासन असेल, बेरोजगार तरुणांना हे प्राधान्याने आश्वासन दिलं होतं. मात्र त्यातले किती आश्वासनं त्यांनी पाळली आणि किती पाळली नाही, आपलं अनालिसिस काय सांगतंय?
आपल्याला माहिती आहे, गेली पाच वर्षामध्ये गीते साहेब खासदार झाल्यानंतर अवजड मंत्रिपद त्यांनासुद्धा मिळालेलं आहे आणि या मंत्रिपदाचा त्यांनी वापर करून या रायगड भागामध्ये एखादा कारखाना आणणं क्रम प्रा प्राप्त होतं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे तर ती कुठेतरी थांबली पाहिजे. या ठिकाणी एखादं चांगलं सुसज्ज असं हॉस्पिटल व्हायला पाहिजे. असा कुठल्याही प्रकारचा एकही प्रकल्प त्यांनी न आणता पाच वर्षे जनता ह्या रायगड जिल्ह्यातली पाठी गेली, असं मी एक तटकरे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून आपल्या या ठिकाणी ठाम सांगतो.
एकंदरीत प्रेक्षकांना मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, shivsena शाखा प्रमुख कीर्तिकुमार कळस यांना या चर्चेमध्ये आमचे रायगड जिल्हा प्रतिनिधी याकूब सैद यांनी आमंत्रित केलं होतं, मात्र त्यांच्याकडनं असं उत्तर आलं की मी घरी झोपलेला आहे. याकडे आपण कसं पाहताय?
तटकरे साहेबांनी या रायगड जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे, तर येणाऱ्या निवडणुकामध्ये लहानपासून मोठ्यापर्यंत अगदी वयोवृद्धांपर्यंत सर्वच जनतेच्या मनामध्ये तटकरे साहेब आहेत आणि हे आता सर्व या रायगड लोकसभा मतदारसंघामधल्या जनतेने जाणलेलं आहे. आणि असं असताना तटकरे साहेब निवडून येतील अशी जन सगळ्याच जनतेला खात्री झालेली आहे, किंबहुना विरोधकांना सुद्धा झालेली आहे. आणि एक प्रकारची शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मरगळ आले पण कदाचित ते या ठिकाणी आले नसतील असं मला वाटतं.
फिल्टर पाण्याची जी योजना असेल ही प्राधान्यक्रमाने नागोठण्यामध्ये राबवण्यात आली, याकडे आपण कसं पाहताय?
फिल्टर पाण्याची योजना ही तटकरे साहेब मंत्री असताना आज नागोठण्यासारख्या छोट्याशा शहरामध्ये साडेआठ करोड रुपयाची योजना ही तटकरे साहेबांनी राबवलेली आहे. आणि किती जरी विरोधकांनी या योजनेचा जरी श्रेय घेण्याचा प्रयत्न केला की ही योजना मी राबवलेली आहे, तर मी आपल्याला या ठिकाणी ठामपणे सांगतो की या फिल्टर पाण्याचे जनक हे सुनीलजी तटकरे साहेबच आहेत आणि त्यांच्यामुळेच ही योजना पूर्णत्वास गेलेली आहे. पण मला एक गोष्टीची या ठिकाणी खंत वाटते की एवढी मोठी फिल्टर पाण्याची योजना नागोठण्यासारख्या एक छोट्याशा गावाला मिळाली, परंतु आज ज्या शिवसेनेसारख्या पंचायतीमध्ये जो जी जो कारभार दिलेला आहे फिल्टर पाण्याचं पाणी सोड जनतेला सोडण्यासाठी, परंतु तटकरे साहेबांचा त्यांनी साधं आभारसुद्धा मानलेला नाही, त्याबद्दल माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रामुख्याने खंत वाटते.
तटकरे साहेबांची योजना होती असं आपण म्हणताय, मग तटकरे साहेब ज्यावेळेस या संपूर्ण परिस्थितीकडे पाहत होते आणि तटकरे साहेबांचे म्हणजे राष्ट्रवादी congress पार्टीचे ज्यावेळेस नागोठणे ग्रामपंचायतीवरती सत्ता होती त्यावेळेसच ही योजना कार्यान्वित का नाही झाली? shivsena पार्टीची सत्ता असल्यावरच कार्यान्वित का झाली?
कसं आहे, आज एवढी मोठी योजना नागोठणा आज भौगोलिकदृष्ट्या व वाढणारा शहर आहे आणि ही योजना चाल ज्या वेळेला congress राष्ट्रवादी सत्ता होती त्यावेळेला काम मोठ्या प्रमाणात जोरदार चालू होतं, परंतु कालांतरानंतर सत्ता शिवसेनेची आली, काही तांत्रिक अडचणसुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि त्यावेळेलासुद्धा आमच्या असणाऱ्या पक्षातील प्रमुख लोकांनी मग त्या ठिकाणी आमचे पाणी कमिटीचे अध्यक्ष नरेश शेठ जे असतील, भाईसाहेब टके असतील, सर्वांनीच प्रामुख्याने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. आता जरी पाणी सोडल्यानंतर जरी शिवसेनेच्या हातामध्ये जरी ती फिल्टर पाण्याची लाईन जरी असली तरीसुद्धा याचे संपूर्ण श्रेय हे आम्ही तटकरे साहेबांनाच देऊ इच्छितो.
जनतेला सध्या फिल्टर पाणी मिळतंय का?
आता तरी सध्या पाणी जो येतोय तो अतिशय खडूळ पाणी पिणं न आपण पिऊ शकत नाही, किंबहुना तो
पण आता आपण म्हणालात की योजना आम्ही कार्यान्वित केली म्हणून, आता एकीकडे म्हणता आपण खदूळ पाणी येते, म्हणजे योजना कार्यान्वित झालेली नाहीये.
योजना पूर्ण योजना पू योजना योजना पूर्णत्वास ती आलेली आहे. म्हणजे काही ठिकाणी स्टँडपोस्ट लावून पाणी सोडण्याचा प्रयत्न
मग एवढी योजना पाणी चालू करण्याची घाई का होती? योजना पूर्णच झालेली नव्हती, मग स्टँड पोस्ट लावून त्या स्टँड पोस्टला पाणी सोडण्याची घाई का होती?
कसा आहे, आम्ही
जनतेची दिशाभूल केली जाते
निश्चितच राजसाहेब या ठिकाणी जनतेची मोठ्या प्रमाणामध्ये दिशाभूल होत आहे, कारण आमची अशी प्रामाणिक इच्छा होती, असणाऱ्या सत्ताधारी लोकांकडूनच होत आहे, आमची अशी प्रामाणिक इच्छा होती की नागोठण्यामध्ये सर्वच ठिकाणी
कोणाकडून होते? पाणी कमिटीच्या अध्यक्षांनी विरोध का नाही केला? योजना पूर्ण झालेली नाहीये, आपण ती सुरू करू नका.
नाही, पाणी कमिटीच्या अध्यक्षांसुद्धा वेळोवेळी सांगितलेलं आहे की आपण सर्व ठिकाणी पाणी एकाच वेळेला सर्व ठिकाणी पाणी कसं जाईल यासाठी प्रयत्न आपण करूया. आणि त्यांचासुद्धा या असणाऱ्या जी जी सत्ता आहे नागोठण्यातल्या वास लो लोकांना फिल्टर पाणी मिळावा ही आमच्या पाणी कमिटीच्या अध्यक्षांची प्रामाणिक प्रामाणिक इच्छा आहे आणि ते म्हणून ते त्यांना नेहमीच सहकार्याची भूमिका त्यांची या ठिकाणी आहे.
डम्पिंग ग्राउंडचा मुद्दा जो आहे सध्या रेज होतोय, त्या मुद्द्याकडे आपण कसं पाहताय?
डम्पिंग ग्राउंड हा मुद्दा आज गेली पाच सहा महिने सतत या भागामध्ये एक वादाचा मुद्दा असा झालेला आहे. नागोठणा ग्रामसभेमध्ये सुद्धा त्याबद्दल अनेक वेळेला प्रश्न उपस्थित झालेले आहेत. आज ज्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड चालू आहे त्या ठिकाणी आ आजूबाजूला आदिवासी वस्त्या आहेत. सकाळी त्या ठिकाणी लोक मॉर्निंग वॉकसाठी जात असतात किंवा जे आपले ज जनावरे आहेत, गुरं आहेत त्या ठिकाणी चरण्यासाठी जातात. पण आज त्या ठिकाणी ग डम्पिंग ग्राउंड हे ओपनवर ओपन स्थितीत असल्याकारणाने ग्रामपंचायतीचं कोणत्याही त्या ठिकाणी नियोजन नसल्याकारणाने कचरा सर्वत्र झालेला आहे. पावसाळ्यामध्ये त्याची पूर्णपणे दुर्गत दुर्गती पसरणार आहे.
पण डम्पिंग ग्राउंडला आपल्या सदस्यांनी विरोध नाही केला, आपले सहा सदस्य आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये,
सदस्यांनी सुद्धा सातत्याने विरोध केलेला आहे. मी स्वतः सरपंच साहेबांना संपर्क केलेला आहे की जर आपण त्या ठिकाणी ग्रामसभेचा ठराव घेऊन त्या ठिकाणी डम्पिंग करत असाल तर कमीत कमी त्याचं व्यवस्थित नियोजन करा की त्या ठिकाणी एखाद्या गरिबांचे गु गुरं जाऊन ते खाणार नाहीत आणि जर ते प्लॅस्टिक खाऊन एखाद्याचा जनावर गा गमावला तर त्यांच्यावरती आर्थिक नुकस आर्थिक संकटसुद्धा येऊ शकतं, याचीसुद्धा खबरदारी सातत्याने घ्यावी अशी माझी प्रामाणिक आमची इच्छा आहे.
त्या तुम्हाला उत्तर काय आलं त्यांच्याकडनं?
त्यांनी आम्हाला सांगितलं की ग्रामसभेमध्ये फक्त ठराव झालेला आहे, परंतु ह्याच्या नियोजनाबद्दल त्यांचं अजून काही उत्तर आलेलं नाही.
म्हणजे सहाहीच्या सहाही सदस्यांना डावलून मनमानी कारभार ही ग्रामपंचायत करते असा आपला थेट आरोप आहे.
निश्चितच अनेक प्रकारचे प्रश्न आम्ही ग्रामसभेमध्ये मांडले राजसाहेब. मग आमच्या
ग्रामसभेला विशेष अधिकार प्राप्त आहेत, पण मग ग्रामसभेमध्ये तुम्ही विषय मांडताय त्याची पूर्तता होते का?
हो अजूनपर्यंत एकही प्रश्नाची पूर्तता झालेली नाही. मी नागोठणा ग्रामसभा जी झाली आता मध्यंतरीमध्ये, त्यावेळेला गवळीमध्ये संशय शौचालयाबद्दल मी प्रश्न मांडला की गेले अनेक वर्ष तो शौचालय अशा वाईट परिस्थितीमध्ये आहे ज्या ठिकाणी आपण जाऊ शकत नाही, त्याची अतिशय वाईट अवस्था झालेली आहे. त्या ठिकाणी
पण शौचालयाची सुविधा जर ग्रामपंचायत देऊ शकत नाही, मग रोल मॉडेल नागोठणं ही संकल्पना काय नेमकं?
आता कसं आहे, दोन तीन कामं केल्यानंतर नागोठणा रोल मॉडेल झाला असं त्यांना वाटत असेल तर आम्ही निश्चितच ते मांडणार नाही.
पण गावामध्ये पेवर ब्लॉक बसवण्यापेक्षा शौचालय बांधणं हे अत्यंत गरजेचं आहे मला वाटतंय.
शौचालय
मूलभूत गरजामधली एक गरज आहे म्हणजे शौचालय का पेवर ब्लॉक? काय सांगाल आपण, पेवर ब्लॉक की शौचालय?
अतिशय आपला मुद्दा शौचालय यासाठी आपण प्र प्रथम प्राधान्य द्यायला पाहिजे. आता आपला मुद्दा अतिशय खरंच आता आपण काढलेला मुद्दा अतिशय बरोबर आहे, कारण भारत सरकारने म्हणा, maharashtra सरकारने म्हणा, स्वच्छतेकडे आणि शौचालयाकडे विशेष महत्त्व दिलेलं आहे. शौचालय स्वच्छ असलं पाहिजे, घरोघरी असलं पाहिजे.
पेवर ब्लॉक झालेले आहेत हे कुठल्या फंडातून झालेले आहेत?
प्युअर ब्लॉक आता हे कंपनीमधून काही फंड आलेले आहे, ते C S R fund आलेला आहे, त्याच्या माध्यमातून प्युअर बसवले आहेत, परंतु ते अतिशय चुकीच्या पद्धतीने अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे.
C S R fund. मग तो सी एस आर फंड शौचालयासाठी वापरता येत नाही का? काय नियम आहे का? काय तुम्हाला माहिती आहे यातला?
ज्याप्रमाणे तो फंड प्युअर ब्लॉकसाठी जर वापरू शकता तर ज जी नागरिकांची प्राथमिक प्राथमिक जी गरज आहे शौचालय, त्यासाठी वापरणं योग्य असू शकतं असं मला तरी वाटतं.
नागोठणा रोल मॉडेल दाखवण्यासाठी पेवर ब्लॉक आणि हायमस लाईट आवश्यक आहे.
रोल मॉडेलसाठी सामान्य सामान्य नागरिकाचा विकास व्हायला पाहिजे, शौचालय व्यवस्थित असले पाहिजेत, रस्ते व्यवस्थित असले पाहिजेत, वेळोवेळी जे गटर आहे त्यांची सफाई व्हायला पाहिजे, जे काही अतिक्रमण होतं ते अतिक्रमण झाले नाही पाहिजेत. त्याचप्रमाणे जे काही आजूबाजूला दुर्गंधी घाण, जसं आता डम्पिंग ग्राउंडचा मुद्दा, त्या काही दिवसापूर्वी कोलेवाडे इथं पूर्ण घाण झालेली होती. अशा काही मोठ्या प्राम प्राम प्रा प्रमुख ज्या समस्या आहेत याच पहिल्यांदा सोडवल्या पाहिजेत, त्याच्यानंतर मग रोल मॉडेल दिल्ली
तलावाच्या सुशोभीकरणाकडे आपण कसं पाहताय?
तलावाच्या सुशोभीकरणाचा आताच काही दिवसापूर्वी माननीय आनंदजी गीते साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन केलेलं आहे.
हम्म.
परंतु मला तरी असं वाटते की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अतिशय घाई गडबडीने केलेला तो उद्घाटन आहे. कारण आम्ही सुद्धा त्या ग्रामसभेमध्ये आम्ही प्रश्न उपस्थित केलं होतं की आता आतापर्यंत जे अतिक्रमण झाले त्याच्या त्याच्याबद्दल आम्ही विरोध न करता जी काही गावाची जागा, पंचायतीची जागा जी दिसते डोळ्यासमोर, तिचं आपण संरक्षण करण्यात यावं, जेणेकरून याच्यापुढे अतिक्रमण होणार नाहीत आणि आपले जे असणारी गावाची संपत्ती आहे, मग शृंगार तळा असेल किंवा कोंडल तळा असेल, हे दोन्ही तळे सेफमध्ये राहतील आणि येणाऱ्या पिढीलासुद्धा त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल.
जाताना दोन शेवटचे प्रश्न विचारतो. तटकरेंना आपण इथून किती मताधिक्य देऊ शकता?
नागोठणा शहर आणि विभाग पकडला तर कमीत कमी दहा हजार मतांचा मताधिक्य आम्ही या भागातून तटकरे साहेबांना देऊ. त्या पद्धतीने आमचे सर्व
राष्ट्रवादीला विद्यार्थी सेना स्थापन करण्याची आवश्यकता का पडली?
गेले अनेक गेले अनेक वर्ष नागोठण्यामध्ये विद्यार्थी संघटना नव्हती आणि युवकांबरोबर विद्यार्थी संघटनेमध्ये सुद्धा काम करणारे युवक असावे, जेणेकरून विद्यार्थी दशेतील प्रश्न आपल्याला प्रामुख्याने सोडवता येतील, त्याकरता सोडवतो.
अगदी थोडक्यात. म्हणजे अजित पवार विद्यार्थी दशेतून नेता झाले, शरद पवार जी विद्यार्थी दशेतून नेता झाले, म्हणजे आधी ते शाळेमध्ये जे एस होते, नंतर ते नेता झाले, म्हणून ती संकल्पना आपल्या डोक्यातून आपण विद्यार्थी संघटना स्थापन केलीत का?
बरोबर आहे, कारण आमचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनीसुद्धा विद्यार्थी असतील, महिला वर्ग असेल किंवा युवक असेल, हो, त्यांचासुद्धा आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवून आणि कुठेतरी विद्यार्थ्यांचे प्रश्न प्रखरतेने सोडवला पाहिजेत आणि त्यांचे काही प्रश्न असतील ते आमच्या युवकांपर्यंत, ज्येष्ठांपर्यंत पोहोचले पाहिजेत, याच्यासाठी प्रामुख्याने विद्यार्थी संघटनेची स्थापना या नागोठण्यामध्ये आम्ही केली.
विद्यार्थी दशेमध्ये जी एस होते शाळेमध्ये. धन्यवाद दिनेशजी, आपण आमच्या चर्चेमध्ये आलात. हे होते राष्ट्रवादी congress पार्टी युवक अध्यक्ष दिनेश घाग. Pune जिल्ह्याचे याकूब राज वैशंपायन, रायगड.